तू कुठला आहे रे नेता, तुले उभ्यान कोल्ला. तू कुठला आहे रे नेता, तुले उभ्यान कोल्ला.
गिरणी कामगारांचा विजय असो, गिरणी कामगारांचा विजय. कोण आहे ते? अरे हे आपले आमदार, आपल्या गिरणी कामगारांना घरे हेच मिळवून देणार आहेत. अरे वा, छान. पण अधिवेशनात कधी तशी ठाम भूमिका मांडताना मी ऐकलं नाही म्हणून विचारलं. साहेब, एक विनंती होती, थोडं बाजूला येता का? साहेब, कुठे नाही जाणार. साहेब, माझी अडचण मी सगळ्यांसमोर नाही सांगू शकत म्हणून म्हणतोय, जरा बाजूला चला ना. अरे ठीक आहे, तो आपलाच गिरणी कामगार आहे. मी गिरणी कामगारांचा नेता आहे. गिरणी कामगारांच्या समस्या जाणून घेणं माझं कर्तव्य आहे. चल, धन्यवाद साहेब. तुम्हाला आता नागरासकट बैल लावायची वेळ आली. निवडणुकीपुरते गिरणी कामगार आठवतो काय? फक्त निवडणुकीसाठी गिरणी कामगाराचा विजय असो, साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो. साहेब, फेटा कसा सुटला? अरे तो झाडाला अडकला रे.
तू कुठला आहे रे नेता, तुले उभ्यान कोल्ला. तू कुठला आहे रे नेता, तुले उभ्यान कोल्ला.